केरळ प्रदेश कसा निर्माण झाला त्याची एक कथा आहे, जी केरळ महात्म्य नावाच्या एका ग्रंथात आहे. ती कथा श्री विष्णूंचा सहावा अवतार परशुराम याच्याशी संबंधित आहे. दंतकथेनुसार परशुरामांनी समुद्रात आपला परशु फेकून केरळची निर्मिती केली असे मानतात. सह्याद्री आणि अरबी समुद्र यांच्यामध्ये गोकर्णापासून ते कन्याकुमारीपर्यंत लांबच लांब पसरलेला हा भूपट्टा म्हणजेच आजचा केरळ प्रदेश होय. याला प्राचीन काळी नागलोक म्हणायचे, कारण नागपूजक लोकांची संख्या त्या भागात बरीच होती. भार्गवरामाने निर्माण केलेली भूमी म्हणून या प्रदेशाला भार्गव क्षेत्र असेही नाव मिळाले. त्यानंतर मल्लेनाडू, चेरनाडू अशा नावांनीही त्याचा उल्लेख होऊ लागला. याचे आणखी एक नाव चेरतल म्हणजे चेर वंशातल्या राजाचे स्थान किंवा राज्य असे होते. कालांतराने त्याचे चेरल आणि पुढे केरळ बनले आणि तेच पुढच्या काळातही रूढ झाले. मल्लेनाडू हे त्याचे द्रविड नाव आहे. मल्ले म्हणजे पर्वत आणि नाडू म्हणजे देश. केरळची नवभूमी ही द्रविडांचीच होती. तिथला बहुसंख्य समाज द्रविड आणि नागवंशी जाती जमातीचा होता. पुढे आणखी एक वर्ग तिथे दाखल झाला, तो म्हणजे ब्राह्मण वर्ग. आर्य ब्राह्मण केरळात येण्यापूर्वी केरळमधील लोक असभ्य आणि असंस्कृत होती, पण तरीही त्यांच्यात जातीभेद आणि वर्णभेदही नव्हता. नाग समाज हा तिथला प्रमुख वर्ग होता. सगळ्या देशांच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांनी आपल्या हातात घेतली होती. युद्धविद्येचे शिक्षण सर्वांना सक्तीचे होते. अस्पृश्यता त्यांच्यामध्ये नव्हती. प्राचीन केरळमधले राजशासन हे गणतंत्र पद्धतीचे होते. जनता आपले प्रतिनिधी कारभार चालविण्यासाठी निवडून देत होती. त्यांची एक समिती बनत होती आणि ती आपल्या आदिम कायद्याप्रमाणे राज्य चालवित होती. पुढे असा एक काळ आला की संपूर्ण द्रविड देशाची चोल, पांड्य आणि चेर अशा तीन राज्यात विभागणी झाली. त्यात चेर राजे संपूर्ण केरळचे अधिपती बनले. प्रल्हादाचा मुलगा महाबली हा या चेर वंशाचा आदिपुरुष समजला जातो. त्याची राजधानी तुक्कारुरकरा या नावाची असून ती आजच्या एर्नाकुलमपासून 50 कोसावर आहे. याच वंशात पुढे चेरन नावाचा सम्राट गादीवर आला. त्याच्या साम्राज्यात गोकर्णापासून कन्याकुमारीपर्यंतचा प्रदेश, कुडक, निलगिरी, म्हैसूर राज्याचा दक्षिण भाग आणि कोइंबतूर, सेलम जिल्ह्याचा पश्चिम भाग एवढा सगळा दक्षिण भूप्रदेश समाविष्ट झाला.
त्याने आपली राजधानी तिरुवंचीकुलम या ठिकाणी आणली. त्या राज्यातले कोंडगलूर बंदर हे साम्राज्याच्या समृद्धीचे केंद्रस्थान होते. त्या बंदरातून दूरदूरच्या देशांशी केरळचा व्यापार चालत होता. पुढे बराच काळ उत्तरेचे ब्राह्मण केरळमध्ये येतच राहिले. त्यांची संख्या बरीच वाढली. त्यांच्या आगमनाने केरळमध्ये एका नव्या युगाला सुरुवात झाली. हे ब्राह्मण बुद्धिमान होते, शिवाय सत्ता हस्तगत करणारे होते. त्यांनी पहिली खूणगाठ मनाशी बांधली ती ही की त्या प्रदेशात आपली मुळे खोलवर रुजवायची. आपल्याला स्थानिक लोकांपासून वेगळे राहून चालणार नाही. आपल्याला या लोकांशी रक्ताचा संबंध निर्माण केला पाहिजे आणि त्याद्वारे आपली महत्वाकांक्षा साधली पाहिजे. पण अजूनही एक अडचण तर होतीच. हे ब्राह्मण एकंदर तिथल्या लोकसंख्येच्या मानाने जास्त होते. त्यांच्यात मुलीही कमी होत्या. आपल्या समाजातल्या तरुणाचे विवाह बाहेरच्या म्हणजे आर्यावर्तातल्या मुली आणून करणे ही गोष्ट त्यांना अशक्य होती. म्हणून मग त्या ब्राह्मणांनी स्थानिक जातीतल्या मुलींशीच विवाह करायचे ठरवले. या त्यांच्या कृत्याने त्या प्रदेशात जातीभेद आणि वर्गभेद याचे बीज पेरले गेले. त्यामुळे केरळमधील प्राचीन संस्कृती हळूहळू नष्ट होऊन उच्च नीच विषमता निर्माण झाली. अशा प्रकारे केरळमध्ये नव्या जाती आणि नव्या स्पर्धा निर्माण करून या ब्राह्मणांनी आपले अर्धे काम साधले. ते केवळ पोथी पुस्तकातच रमून राहिले नाही, त्यांनी शस्त्रविद्येचाही अभ्यास सुरू केला. वेगवेगळ्या राज्यात राजसत्तेचे सल्लागार आणि संरक्षक अशा नात्यांनी त्यांनी राज्ययंत्रणेत प्रवेश मिळविला. त्या काळी केरळची राजसत्ता नाग लोकांच्या हाती होती. तेच राजे होते आणि सेनादळही त्यांचेच होते. ब्राह्मणांनी आपल्या शक्तीचा वापर करून त्यांच्याशी युद्ध पुकारले. या युद्धात नागवर्गांचा पराभव झाला. शेवटी तह होऊन ब्राह्मणांच्या सर्व अटी नागांना मान्य कराव्या लागल्या. त्यांनी संपूर्ण केरळ चार विभागांमध्ये विभक्त केला. प्रत्येक विभागाचा रक्षापुरुष म्हणून ब्राह्मणच निवडला जावा अशी व्यवस्था केली. या विभागांना कडक्कम असे म्हणत. छेल्लून, पेय्यनूर, पेरंपूर आणि चेड्डत्रियूर अशी चार कडक्कम निर्माण झाली. नागप्रधानांच्या हाती कोणतीही सत्ता राहणार नाही अशी योजना करून ब्राह्मणांनी त्या कामासाठी कडक्कमचा रक्षापुरुष ब्राह्मण तर त्याचा मंत्री नागपुरुष राहील अशी योजना केली होती. रक्षापुरुषांचे सल्लागार म्हणून चारही कडक्कममध्ये देशप्रमुखांच्या चार सभा त्यांनी निर्माण केल्या. पहिली धर्मसभा, दुसरी भरणसभा, तिसरी व्यापार सभा आणि चौथी कृषी उद्योग सभा. अशा प्रकारे राजसत्ता आणि लोकसत्ता या दोघांना एकत्र करून त्यांनी एक अभिनव शासन पद्धती केरळमध्ये निर्माण केली.
प्रथम जे रक्षापुरुष निवडले गेले त्यांच्या कारकिर्दीत काही काळ केरळ देश शांत आणि समृद्ध असे जीवन जगला. त्या काळात व्यापार आणि उद्योगही वाढला. पण रक्षापुरुषांच्या अंतःकरणातली देशहिताची भावना कालांतराने लुप्त झाली. तिच्या जागी स्वार्थाने आपले ठाण मांडले. त्यामुळे जनतेचे प्रतिनिधी आणि रक्षापुरुष यांच्यात संघर्षाची आग भडकली. या दोन्ही पक्षांनी केरळच्या हरितसुंदर भूमीला रक्तरंजित कुरुक्षेत्र बनवले. रक्षापुरुषांचा यात विजय झाला, पण तेही राज्य करायला समर्थ राहिले नाहीत. सरतेशेवटी दोन्ही पक्षांना या निर्णयावर यावे लागले की कोणत्या तरी समर्थ अशा तिसऱ्या पुरुषाने राजसत्ता हाती घ्यावी आणि देशाची विस्कटलेली घडी पुन्हा ठीक बसवावी. या विचाराला अनुसरून तामिळनाडूमधल्या केयपुरमच्या उदयबानवर्मा राजाला निमंत्रण दिले गेले. लोकांनी त्याला केरळचा रक्षापुरुष म्हणून सिंहासनावर बसविले. जनतेकडून त्याला केवळ स्वामित्व मिळाले नाही, तर त्याबरोबरच पेरुमाळ म्हणजे महान शासक अशी पदवीही मिळाली. त्याने आपल्या साम्राज्याचे 4 शासन विभाग केले आणि प्रत्येकावर सामंत म्हणून 4 ब्राह्मणच नियुक्त केले. या सामंतांना त्याने तलियातिरी अशी उपाधी दिली. केरळ भूमी अशा प्रकारे ब्राह्मण आणि क्षत्रिय अशा दोन्ही वर्णांकडून शासित होऊ लागली. लोक तिला ब्रह्मक्षत्रभूमी असे म्हणू लागले. पेरुमाळांनी इसवी सनाच्या 9व्या शतकापर्यंत केरळवर राज्य केले. हा सुमारे 800-900 वर्षाचा काळ केरळचे सुवर्णयुग ठरला. भास्कर रविवर्मा हा या पेरुमाळ वंशातील राजा होता. याने आपल्या कारकिर्दीत केरळमध्ये एक नवा राजकीय उत्सव सुरू केला. महामखम किंवा मामांकम असे त्याचे नाव होते. आज देखील हा उत्सव धार्मिक स्वरूपात दर 12 वर्षांनी कुंभकोणम या तामिळनाडूमधल्या क्षेत्रात चालू आहे. भास्कर रविवर्माने तिरुनावाय हे केरळमधील एक गाव त्यासाठी नेमले होते. प्रजेकडून आणि सामंत सरदारांकडून राजनिष्ठेचे जाहीरपणे प्रदर्शन करविणे हा त्या उत्सवाचा उद्देश होता. या उत्सवात केरळचा रक्षापुरुष एका उच्च वेदीवर उभा राहे आणि मग सामंत, सरदार, मंडलेश्वर असे कनिष्ठ राज्याधिकारी या केरळाधिपतीला नजराणे समर्पून त्याची कृपा याचित. आद्य शंकराचार्यांचा जन्म याच काळात झाला आणि ते अखिल भारताचे धर्मसम्राट बनले. भास्कर रविवर्मांची शंकराचार्यांवर भरपूर भक्ती होती. शंकराचार्य संस्कृत आणि तमिळ भाषेचे पंडित होते. शंकराचार्यांच्या निर्णयानंतर 5 वर्षांनी रविवर्माने समस्त केरळची एक धर्मसभा कोल्लम नावाच्या शहरात बोलावली. या परिषदेला केरळातील शास्त्री, पंडित आणि महाजन उपस्थित होते. केरळ जनतेने आपला आचार आणि व्यवहार शंकराचार्यांच्या वेदांत मताला अनुसरून चालवावा हा मुख्य ठराव होता.
त्या ठरावाला अनुरूप असे नवे नियम त्या परिषदेने बनविले. ही परिषद इसवी सनाच्या 825 या साली भरली. भास्कर रविवर्माने या परिषदेची आठवण कायम राहावी म्हणून केरळात एक नवी वर्षगणना किंवा शक सुरू केली. ज्या तिथीस ती परिषद भरली त्या तिथीला या वर्षाचा पाडवा होतो. कोल्लम शहरात ही परिषद भरली म्हणून त्या शकाचे नावही कोल्लम वर्ष असे ठेवले. इसवी सन 825 हे या शकाचे प्रारंभ वर्ष मानण्यात आले. या परिषदेनंतर 2च वर्षांनी भास्कर रविवर्मांचे निधन झाले. हळूहळू केरळमध्ये जातीभेद वाढायला लागला. साता समुद्रापलीकडचे यहुदी आणि ख्रिस्ती त्या काळापर्यंत केरळमध्ये आपला जमाव करून बसले होते. मागाहून मुस्लिमही आले. हीन जातीचे समाज हे या परधर्मीयांकडे आकर्षिले जाऊ लागले. वरिष्ठ जातींकडून अपमानित होणारे आणि बहिष्कृत होणारे कनिष्ठ जातीचे लोक परधर्मीयांच्या गटात सामील होऊ लागले. वरिष्ठ वर्गाने या गोष्टींकडे सोयीस्करपणे डोळेझाक केली होती. एका काळातील केरळचा शासक असलेला नाग समाजाला उतरती कळा येऊ लागली होती. त्यामुळे संपूर्ण केरळच्या वैभवाचा ऱ्हास होऊ लागला होता. पेरुमाळ राजे दीनदुबळे झाले. अशा विषम परिस्थितीत केरळच्या या भिन्न भिन्न अवस्थेत पेरुमाळनंतर केरळचा रक्षापुरुष म्हणून तिरुवानाडच्या वेल्लुवा कोनान्नीची निवड झाली. पुढे 100 वर्ष ते स्थान त्या वंशाकडे कसेबसे टिकून राहिले. त्यानंतर झामोरीन हा केरळचा अधिपती बनला. केरळचा चीन आणि पाश्चात्य देशांबरोबर प्राचीन काळापासून संबंध होता. Phoenicia, Egypt, Chaldea, Greece, Rome या देशांनी केरळामध्ये समुद्रमार्गे आपले व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते. त्यातही रोमबरोबर दळणवळण विशेष होते. कोंडगलूर हे केरळमधील त्या काळातील जगप्रसिद्ध बंदर होते. रोमनांनी तिथे आपल्या वखारी स्थापित केल्या. आपल्या सम्राटाचे म्हणजे ऑगस्टसचे त्यांनी तिथे एक मंदिरही उभारले होते. इसवी सनाच्या 5व्या-6व्या शतकात केरळमध्ये ज्यू लोकांनी मुक्काम केला होता. या सर्वांचा केरळात मुक्काम करण्याचा एकमेव उद्देश होता तो म्हणजे व्यापार करणे. व्यापाराचे मुख्य जिन्नस म्हणजे मसाले आणि काळी मिरी. या जिन्नसाची पाश्चात्यांना अत्यंत गरज होती. काळी मिरीशिवाय त्यांचे पदार्थ चवदार होत नव्हते. 1498 मध्ये गुजराती व्यापाऱ्यांच्या मदतीने पोर्तुगीज प्रवासी वास्को the gamma यांनी आफ्रिकेच्या दक्षिणेकडील भागात असलेल्या केप ऑफ गुड होपभोवती नौकाविहार करून कोझिकोडला सागरी मार्ग प्रस्थापित केला.
त्याच्या नौदलाने पोर्तुगीज किल्ले आणि किरकोळ वस्त्या उभ्या केल्या, ज्यामुळे भारतात युरोपियन प्रभावाची सुरुवात झाली. डच, फ्रेंच आणि इंग्रजांचे युरोपीय व्यापारी हितसंबंध केरळमध्ये केंद्रस्थानी होते. 1502 साली पोर्तुगीजांना कोचीन शहरात राहायला परवानगी मिळाली. 1503 साली आल्फोन्स अल्बुकर्क हा केरळमध्ये आला. त्याने तिथे किल्ला बांधला आणि व्यापारी ठाणी वसविल्या. कोचीनच्या राजाचे आणि झामोरीनचे अहिनकुलवत वैर होते. पोर्तुगीजांनी या लढाईत कोचीनच्या राजाला साथ दिली आणि झामोरीनचा पराभव केला. 1530 मध्ये फ्रान्सिस झेवियर केरळमध्ये आला. तो ख्रिस्ती धर्माचा होता. ख्रिस्ती धर्माचा प्रसार करणे हे त्याचे ध्येय होते. म्हणून त्याने छळ, अत्याचार या सर्व मार्गांनी त्याने केरळातील लोकांना ख्रिस्ती धर्म स्वीकारण्यास भाग पाडले. काही काळानंतर डच ही काळी मिरीचा व्यापार करत होते. आपल्या मालाला भाव वाढून मिळावा म्हणून त्यांनी मिऱ्याची कृत्रिम टंचाई निर्माण केली. इंग्रजांना ही गोष्ट कळताच त्यांनी भारतातल्या व्यापारासाठी ईस्ट इंडिया कंपनी या नावाची एक व्यापारी संस्था स्थापन केली. 1634 साली या कंपनीने कोचीनमध्ये आपले व्यापारी ठाणे उभे केले. 1741 मध्ये त्रावणकोरचा राजा मार्तंडवर्मा याने डचांचा पराभव केला आणि त्यांना त्रावणकोरच्या सैन्याला आधुनिक युरोपियन शस्त्राचे प्रशिक्षण देणे भाग पाडले. याचा परिणाम म्हणून त्रावणकोरला पुढील युरोपियन आक्रमणापासून स्वतःचे संरक्षण करता आले. पण 18व्या शतकात म्हैसूरच्या हैदर अलीकडून पराभव पत्करावा लागला. संपूर्ण मलबार हैदर अलीच्या हाती आले. टिपू सुलतान हा त्याचा मुलगा होता. टिपू विरुद्ध केरळमध्ये मोठे बंड उठले. इंग्रज देखील यावेळी टिपू सुलतानाच्या विरुद्ध होते. इंग्रज आणि टिपू यामध्ये दोनदा युद्ध झाले. त्यात टिपूचा विजय झाला. पण अखेर तिसऱ्या युद्धात श्रीरंगपट्टणमच्या लढाईत टिपूचा पराभव झाला. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात केरळमध्ये सर्वाधिक प्रभाव इंग्रजांचा होता. मलबार जिल्ह्याच्या निर्मितीद्वारे ब्रिटिश राजवटीने उत्तर केरळवर ताबा मिळवला. राज्याच्या दक्षिण भागातील त्रावणकोर व कोचीन या संस्थानांशीही इंग्रजांनी युती केली होती. इंग्रजी राजवटीचे संपूर्ण भारतावर जे परिणाम झाले ते केरळवरही झाले. 1947 मध्ये जेव्हा भारताने स्वातंत्र्याची घोषणा केली तेव्हा त्रावणकोरने स्वतःला पूर्णपणे सार्वभौम राष्ट्र म्हणून प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्रावणकोरचे तत्कालीन राजे चिथिरा थिरुनल बलराम वर्मा यांनी वाटाघाटीच्या अनेक फेऱ्यानंतरही त्रावणकोर भारतात सामील करण्याचा करार केला होता.
मलबार जिल्हा आणि कोचीन राज्य फार त्रास न होता शांततेत भारतात विलीन झाले. केरळ राज्याची निर्मिती 1956मध्ये तत्कालीन त्रावणकोर कोचीन राज्य, मलबार जिल्हा आणि मद्रास राज्यातील दक्षिण कॅनरा जिल्ह्यातील कासरगोड तालुका यांच्यापासून झाली. या राज्याला मल्याळम भाषेत केरळम म्हणतात आणि हा होता केरळ राज्याचा अज्ञात इतिहास.